चंदगड तालुक्यात डोंगराळ आणि जंगली भूप्रदेश आहे. त्यामुळे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा वनप्राण्यांचा उपद्रव सोसावा लागतो. ऐन सुगीच्या दिवसात चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांचं हत्तीकडून मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. आजवर तिघांचा हत्तीच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. मात्र चंदगड परिसरात हत्तीचा वावर असून गेल्या पंधरा दिवसात या हत्तीनं शेतकऱ्यांना सळो की पळो करून सोडलंय. आता तरी चंदगड तालुक्याला हत्ती प्रवण क्षेत्र म्हणून जाहीर करावं आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीचा वन खात्याकडून योग्य मोबदला मिळावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.
अमर्याद वृक्षतोड, खाद्याचा तुटवडा आणि बदलत्या पर्यावरणामुळे हत्ती जंगल क्षेत्रातून बाहेर येऊ लागलाय. Kolhapur जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात डोंगराळ जंगली भाग आहे. त्यामुळे चंदगड तालुक्यात बऱ्याचदा वन्यजीवांचा वावर असतो. सन दोन हजार दोन पासून चंदगड तालुक्यात हत्तीचा वावर आहे. आजवर हत्तीकडून शेतीचं आणि शेतीपूरक साधनांचं बऱ्याचदा नुकसान झालंय. तर हत्तीच्या हल्ल्यात चंदगड तालुक्यातील तिघे जण जीवाला मुकले आहेत. हत्तींमुळे होणाऱ्या पीक नुकसानीबाबत शासनानं भरपाई वाढवून द्यावी यासाठी आजवर अनेक आंदोलनं झाली. तर चंदगड तालुक्यात वावर असलेल्या हत्तींना हुसकावून लावण्यासाठी वन खात्यानं प्रयत्न करूनही त्याला यश आलेलं नाही. त्यामुळे आता संपूर्ण चंदगड तालुक्याला हत्ती प्रवण क्षेत्र घोषित करून शेती नुकसानीची रक्कम वाढवून मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तसंच वन कर्मचाऱ्यांना हत्ती व्यवस्थापनाबाबत योग्य प्रशिक्षण देण्याची गरज आहे. चंदगड तालुक्यात मुबलक पाणी आणि बांबू, फणस, केळी, ऊस मिळत असल्यानं हत्तींनी चंदगड तालुक्यात कायमचा मुक्काम ठेवलाय. चंदगड परिसरात तीन हत्तींचा वावर असून गेल्या पंधरा दिवसात महिपालगडाच्या जंगलात हत्तीचा मुक्काम आहे. परिणामी स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांच्या मनात भीती आहे. B News साठी चंदगडहून राजेंद्र शिवणगेकर.